राम राम मंडळी. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ या दोन संघटना एकत्र येण्याचे संकेत मिळाल्यापासून महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रात एक ऐतिहासिक वळण आले आहे. या एकत्रीकरणामुळे महाराष्ट्रातील कुस्तीची दिशा आणि दशा पूर्णपणे बदलू शकते. याचे काही सकारात्मक तर काही नकारात्मक परिणाम दिसून येतात. ते काही आहेत ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, पहिल्यांदा आपण सकारात्मक परिणामांवर चर्चा करूया. तर मंडळी, पहिला मुद्दा म्हणजे नेतृत्व हे एकसंध राहील आणि धोरणात्मक दिशा ठरवता येईल. त्यामध्ये दोन संस्थांच्या ऐवजी एकत्रित संस्था असल्याने धोरण राबवताना गोंधळ न होता अधिक स्पष्ट आणि मजबूत निर्णय घेता येतील. हे संघटनात्मक स्थैर्य निर्माण करेल. दुसरा मुद्दा म्हणजे खेळाडूंसाठी मार्ग सुलभ होईल. याआधी खेळाडूंना कुठल्या गटात खेळावे याबद्दल खूप मोठा गोंधळ होता. एकत्रीकरणामुळे हा गोंधळ दूर होईल आणि त्यांच्या कारकिर्दीला एकसंध संधी मिळेल. तिसरा मुद्दा म्हणजे राज्याच्या प्रतिनिधित्वासाठी एकसंध संघ. राज्य पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर आता महाराष्ट्राकडून एकसंध व बलाढ्य संघ उतरू शकेल, ज्यामुळे स्पर्धात्मकता आणि प्रतिष्ठा दोन्ही वाढतील. चौथा मुद्दा म्हणजे सरकारी मान्यता आणि निधीचा प्रभावीपणे वापर. एकत्र संस्थेला शासनाकडून, क्रीडा व युवक सेवा संचालनालयाकडून अधिक सुसंगत सहाय्य मिळू शकते. निधीचा विनियोग योग्य पद्धतीने होऊ शकतो. कार्यप्रणालीत पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. एकत्र जबाबदारीमुळे पदाधिकाऱ्यांवर अधिक उत्तरदायित्व येईल. यामुळे कार्यपद्धती अधिक पारदर्शक आणि खेळाडू केंद्रित होईल. हे झाले सकारात्मक परिणाम. आता आपण नकारात्मक परिणामांबद्दल चर्चा करूया. तर मंडळी, निष्ठावंत कार्यकर्त्यांची उपेक्षा होण्याची शक्यता आहे. ज्यांनी अनेक वर्ष संस्थेसाठी दिवस रात्र परिश्रम घेतले, अशा काही कार्यकर्त्यांना एकत्रीकरणात विसरले जाण्याची खूप मोठी शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्यात नैराश्य निर्माण होऊ शकेल. गटबाजी कायम राहू शकते. पूर्वीच्या मतभेदांचे अवशेष संस्थेत उरू शकतात. गटबाजी, रस्सीखेच आणि अंतर्गत राजकारण यामुळे कार्यक्षमतेला बाधा येऊ शकते. तिसरा मुद्दा म्हणजे तडजोडीच्या पदनियुक्त्या कार्यक्षम नसणार आहेत. एकमेकांना संधी देताना काही अकार्यक्षम लोक नेतृत्वाच्या भूमिकेत पुढे येऊ शकतात. याचा थेट परिणाम खेळाडू आणि स्पर्धा व्यवस्थापनावर होतो.
चौथा मुद्दा म्हणजे जिल्हा स्तर व तालुका स्तरीय स्पर्धांचा बळी जाऊ शकतो. पूर्वी दोन संस्थांनी स्वतंत्रपणे अधिकाधिक स्पर्धा घेतल्याने खेळाडूंना संधी मिळत होती. आता एकत्रीकरणामुळे स्पर्धा संख्या मर्यादित होण्याची शक्यता आहे. यातून काय निष्कर्ष निघतो, तर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राचे भविष्यवेध एकत्रित संस्थेवर अवलंबून असेल. योग्य नियोजन, पारदर्शक कार्यपद्धती आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सन्मान या गोष्टी पाळल्या गेल्या तर एकत्रीकरण क्रांतिकारी ठरेल. अन्यथा ही एक संधी असूनही गमावल्यासारखी स्थिती निर्माण होईल. तर मंडळी, कुस्ती क्षेत्रातील तसेच क्रीडा क्षेत्रातील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया क्रीडा लक्षच्या पुढच्या भागात. धन्यवाद.